नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली येथील कृष्णा नदीवरील बंधाऱ्यावर सांगलीवाडीकडील बाजूला सेल्फी घेताना तोल गेल्याने 3 दिवसापूर्वी मोईन मोमीन वय वर्ष 24 हनुमान नगर हा तरुण वाहून गेला. त्याच्या शोधासाठी आज सकाळी पुन्हा मोहीम राबवण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातील शिर्डी येथील नदीपात्रात मृतदेह आढळून आला. तब्बल 48 तासांचं रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलं. Special rescue force Ayush helpline टीमचा या शोधमोहिमेत सहभाग होता. याबाबत अधिक माहिती अशी की मोईन हा बॉक्सिंगचा प्रशिक्षक होता. सांगलीतील एका मुलीसोबत 3 दिवसापूर्वी कृष्णा नदीकाठावर तो आला होता. सांगलीवाडीच्या बाजूने तो चालत नदीवरील बंधाऱ्यावर आला. तेथे तो सेल्फी घेत होता. मोबाईलवर सेल्फी घेताना मोईन नदीपात्रात पडला आणि याबाबत सांगली शहर पोलिसांना माहिती मिळताच ते घटनास्थळी आले. Special rescue force Ayush helpline टीमने बोटीतून शोध घेतला, मात्र मिळून आला नाही. काल सकाळी पुन्हा शोध मोहीम राबवण्यात आली. म्हैसाळ बंधारा हरिपूर येथून पुन्हा बंधाऱ्याजवळ शोध घेण्यात आला. पाण्याचा प्रवाह वाढल्याने शोध मोहिमेत अडथळा निर्माण होत होता. आज सकाळी पुन्हा शोध मोहीम घेण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातील शिर्डी येथील नदीपात्रात एक मृतदेह तरंगत असल्याची माहिती पथकाला मिळाली. तातडीनं पथक घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह पाण्याबाहेर काढल्यावेळीच हा मृतदेह मोईन याचा असल्याचं स्पष्ट झालं. 48 तासानंतर वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह कोल्हापूर जिल्ह्यात आढळून आला. या मोहिमेत अमीर नदाफ, कैलास वडर, महेश गव्हाणे, योगेश आवटे, गणेश आवटे, मोहसिन शेख, योगेश मदने, सुरज शेख, रुद्र कारंडे, अविनाश पवार सहभागी झाले होते. लोकसंदेश प्रतिनिधी अभिजित शिंदे यांचा रिपोर्ट.